नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांनी अर्ज केलेले आहेत अशा महिलांचे अर्ज आता मंजूर केले जाणार आहेत. याबद्दलची माहिती महिला व बाल विकास विभागांतर्गत आज देण्यात आली आहे. नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून जवळपास सत्तर लाख पेक्षा जास्त महिलांनी अर्ज केलेले आहेत. ज्या ज्या महिलांचे अर्ज यशस्वीरित्या पूर्ण होतील अशा महिलांचे आता अर्ज नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून तुम्हाला पाहता येणार आहे. जेव्हा तुम्ही नारी शक्ती दूत ॲप इन्स्टॉल कराल किंवा अर्ज जर त्या माध्यमातून तुम्ही जर केला असेल तर त्यावरतीच तुमचा जो पेंडिंग ऑप्शन दाखवला जात आहे त्यावरतीच तुमचे अर्ज आता मंजूर केले जाणार आहेत आणि त्या ठिकाणी तुम्हाला हे समजणार आहे. मित्रांनो, महिला व बाल विकास विभागांतर्गत जी माहिती देण्यात आली आहे, सत्तर लाख पेक्षा जास्त महिलांनी अर्ज केलेले आहेत. अशामधून ज्या महिलांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतील, ज्यांचे अर्ज योग्यरित्या परिपूर्ण भरलेले असतील, ज्यांची काही माहिती असेल ती माहिती अचूकरित्या भरली गेली असेल, अशा सर्व महिलांचे आता अर्ज मंजूर केले जाणार आहेत. जर तुम्ही नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून जर अप्लिकेशन केला असेल तर त्याच ठिकाणी तुम्हाला समजणार आहे आपला अर्ज रिजेक्ट झालाय की पात्र झालाय. आता अनेक महिलांचे यामध्ये अर्ज व्यवस्थितरित्या भरले गेले परंतु डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या भरले गेले नाही आहेत किंवा डॉक्युमेंट जोडत असताना आधार कार्डची एकच बाजू लावण्यात आलेली आहे किंवा मतदान कार्डची एकच बाजू लावण्यात आलेली आहे किंवा रेशन कार्डची एकच बाजू लावण्यात आलेली आहे. स्पष्टपणे राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं किंवा नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही माहिती भरताय त्या ठिकाणी सुद्धा उल्लेख करण्यात आलेला होता की आधार कार्डचे दोन्ही बाजू त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत, रेशन कार्डचे मागचे आणि पुढची जी काही बाजू असेल ती बाजू सुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी अपलोड करायची आहे. दोन कागदपत्रे एकत्र कशा पद्धतीने बनवायचे आहेत याबद्दलची माहिती सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण दिलेली होती. भरपूर अशा लाभार्थ्यांनी त्याचा फायदा सुद्धा घेतलेले आहेत आणि त्याच पद्धतीने अर्ज केलेले आहेत. आता अशा पद्धतीने जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुमचा अर्ज शंभर टक्के या ठिकाणी यशस्वीरित्या पूर्ण होणार आहे. सर्वप्रथम आताच पाहून घ्या तुमचा अर्ज व्यवस्थितरित्या भरला गेलाय का, त्यामध्ये काही त्रुटी असेल किंवा जे डॉक्युमेंट असतील ते डॉक्युमेंट व्यवस्थित तुम्ही जर अपलोड केला नसेल तर एडिटचं ऑप्शन नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. केलेल्या अर्जावरती क्लिक करा आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी समजणार आहे. जर एडिटचं ऑप्शन त्या ठिकाणी आलेलं असेल तर तुम्ही एडिट करू शकता.
जर एडिटचं ऑप्शन आलेलं नसेल तर तुम्ही नारी शक्ती दूत ॲप जो असेल परत इन्स्टॉल करा, म्हणजे अपडेट करा. अपडेट केल्यानंतर त्या ठिकाणी एडिटचं ऑप्शन तुम्हाला येईल. शक्यतो अचूकरित्या माहिती जर तुम्ही भरलीत तर तुमचं अर्ज कन्फर्म या ठिकाणी मंजूर होणार आहे, अशी माहिती सुद्धा या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता ज्या ज्या महिलांचे अर्ज या ठिकाणी पात्र होतील अशा महिलांच्या अकाउंटवरती हे जे पैसे आहेत ते ट्रान्सफर लवकरच केले जातील. लवकर म्हणजे कधी? पंधरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट या कालावधीमध्ये लाडकी बहीण योजनेचा पहिला इन्स्टॉलमेंट जो आहे तीन हजार रुपयांचा पात्र महिलांच्या खात्यावरती रिलीज केला जाणार आहे. अशा पद्धतीने सुद्धा माहिती आज सांगण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.